आज बनवूया विदर्भ स्पेशल सावजी चिकन दम बिर्याणी. चला, हा ठेवला टोप.
हा टोप
आता टाकूया तेल. तेल. चिकन दम बिर्याणी आहे 4 किलोची.
4 किलो. अरे बाप.
हो.
दममध्ये.
हो, दममध्ये. हे आता आपण टाकतो याच्यामध्ये खडा मसाला,
ताई, तुमचं नाव?
अख्खा मसाला. माझं नाव आहे पूजा, पूजा विशाल सरवदे.
पूर्ण नाव? अच्छा, प्रॉपर कुठले तुम्ही मग?
आम्ही आहोत विदर्भाचे, खेडेगाव.
कुठं? अच्छा, यवतमाळ.
हो सर.
अच्छा,
तर आपण टाकतो याच्यामध्ये मिरच्या. त्याच्यानंतर टाकतोय आपण पेस्ट, लसूणची पेस्ट,
चालून
कांद्याची पेस्ट आहे.
अच्छा,
कांदा लसूण असते ना ती पूर्ण ती पेस्ट आहे. आणि हा चांगला आपण मस्त परतवू तेलामध्ये. ही टाकतोय आता आपण याच्यामध्ये अद्रक लसूणची थोडीशी पेस्ट. मग त्याच्यानंतर टाकणार आहे ते कापलेले आपण टोमॅटो. आता हे सर्व आपण चांगलं परतून घेऊयात.
काय तुम्हाला सावजी बिर्याणी आवडते की नॉर्मल आपली बिर्याणी आवडते?
सावजीच आवडते, कारण आमचा सावजी मसाला तसा आहे टेस्टी. हा आहे विदर्भ स्पेशल सावजी मसाला, होममेड आहे हा.
तुमच्या घरगुती? अरे
याच्यामुळे कशी टेस्ट येते बिर्याणीला.
अच्छा, म्हणजे हा सिक्रेट सिक्रेट मसाला तुमचा.
हा आहे सावजी. हो हो, स्पेशल आहे हा.
हर्ट आहे, हर्ट बिर्याणीचं.
हो
याच्यावर सगळं ठरतंय, गेम पलटतो याच्यावर.
हो, हा नाही टाकला तर नॉर्मल बिर्याणी, नाहीतरी तुमची स्पेशल सावजी मसाला.
नॉर्मल बिर्याणी, सावजी बिर्याणी सुपर आहे.
हा कलर चेंज झालेला आहे सावजी मसाल्यामुळे. आता याच्यामध्ये आपण टाकतोय चिकन, बॉईल केलेलं चिकन आहे रेडी, ते आपण टाकतोय. हे आहे की चिकन आपण याच्यात टाकणार आहोत. याच्यामध्ये फक्त आपण हळद, मीठ आणि सावजी स्पेशल मसाला आहे थोडासा तो मिक्स केलेला आहे आणि थोडा वेळ ठेवलेला आहे.
अच्छा, मॅरिनेट करून तुम्ही ठेवलेला.
हो हो, मॅरिनेट करून ठेवलेला आहे.
आता तेल कांदे मी त्याला चांगला भाजून घ्यायचा.
हो, याच्यामध्ये चांगलं पूर्ण मिक्स झालं ना तर त्याला चव येते चिकनला, म्हणजे बिर्याणीला पण.
अच्छा,
नंतर शिकले माझ्या नवऱ्याकडून बनवायची.
अरे वा, कुठे ते, कुठे आहेत का?
हो, हा आहेत
आहेत कुठे ते?
बघायला भेटेल का मला? कुठे आहे ते?
ना, आहेत ते पण.
कुठे आहेत ते?
हा ओ
ओ अच्छा अच्छा अच्छा.
या ना तुम्ही.
आहेत. मी यांच्याकडनं शिकले बनवायची बिर्याणी.
अच्छा, हा हा, तुम्ही शिकवला बिर्याणी बनवायचं?
हो हो हो, स्पेशल यांना माझ्यापेक्षा छान येते.
अरे वा. हा, नेक्स्ट टाइम दादा तुमच्याकडे बनवून घेऊ बिर्याणी मस्त पैकी.
हा हो हो, नक्की.
चालेल चालेल. येस.
पण चांगलं उदाहरण आहे भाई, नवराकडून बायको काहीतरी शिकते.
<laughs> ते बिर्याणी फूड आयटम
<laughs> हा, बाहेर गावी बायकोला सगळं माहित असतं, पण नवरा कशाला काढायला हात लावत नाही भाई.
<laughs>
ते उलट उदाहरण आहे.
हो
तुम्ही लकी आहात.
हो, खूप.
शेफ मिळेल,
हा शेफ आहेत ते.
<laughs>
होममेड ते पण.
हो,
होममेड आहे आणि ते पण सावजीमध्ये.
सावजीमध्ये ते सर्वच बनवतात, त्यांच्याकडनं शिकले मी.
आयुष्यभर. हा,
अच्छा अच्छा, म्हणजे तुमच्या हातचं कोणाला खायचं असेल तर कसं खाता येईल?
चिकन, मटन, कलेजी, वजडी, बिर्याणी. सॉरी,
तुमच्या हातचं जर कोणाला सावजी बिर्याणी, सावजी मटन, चिकन खायचं असेल,
हा
कॉन्टॅक्ट नंबर घ्या ना सर.
कॉन्टॅक्ट नंबर आहे,
काय आपलं कॉन्टॅक्ट?
काय खायचं वगैरे असेल, तुमची ऑर्डर वगैरे असेल तर
हां हां,
ऑर्डर पण भेटते, कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. कॉन्टॅक्ट नंबर सांगा त्यांना.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नंबर सांगा.
आणि आमच्याकडे सावजी चिकन, सावजी मटन, सावजी कलेजी आणि खिमा भेटतो चिकनचा,
अरे वा.
वजडी, कलेजी सर्व काही.
मटनचा, भाकरी, तांदळाच्या, ज्वारीच्या, बाजरीच्या, वजडी पण असते, बिर्याणी पण आहे, चिकन बिर्याणी, दम बिर्याणी.
जशी ऑर्डर वगैरे असेल तुमची तसे भेटून जाईल.
हो, कॉन्टॅक्ट नंबर सांगा त्यांना.
नंबर सांगा, नंबर सांगा.
7304218552.
अरे वा. जर कुणाला हवे असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट करा दादाला.
हा कॉल कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
अच्छा.
ऑर्डर वगैरे पण घेतल्या जातील सगळ्या गोष्टींच्या.
ऑर्डर वगैरे पण घेतो आम्ही.
हा आपण टाकतोय लिंबूचा रस, काढलेला आहे एक लिंबूचा. याने काय होतं, जरा आंबटपणा येतो आणि बिर्याणीला टेस्ट वाढते जरा थोडीशी.
अरे वा. हा आपला राईस आला का ताई?
हा आता हा आपला आला राईस, हा बॉईल राईस आहे. याच्यामध्ये जिरे, दालचिनी, लवंग, विलायची आणि लिंबू टाकून ह्याला आपण बॉईल केलेलं आहे, जेणेकरून याला कसं चांगला स्वाद येतो.
अच्छा.
हा ते आपण याच्यामध्ये आता मिक्स करणार आहोत, म्हणजे आपण थर लावणार आहोत.
ओके. आणि
आता हा आपण देतो याला दम, म्हणजे ही रेडी होईल आपली एक.
झाले सर चिकन दम बिर्याणी सावजीवाली.
अरे वा. हो हो. अरे बापरे. खाली आपला मेन मसाला सगळा. अरे वा.
दाजी, पाहुणं, भाऊजी या तुम्ही खायला सावजी.
मंडळी ट्राय करूया मुंबईमध्ये सावजी बिर्याणी, चिकन दम बिर्याणी आवजी म्हणतात ते, पण आज आपण आता ट्राय करतोय, फर्स्ट टाइम ट्राय करतोय सावजी बिर्याणी.
या सर, चिकन दम बिर्याणी.
त्यांनी आता तुम्ही कमेंट करताल की त्यांनी दम कधी दिला, पण मंडळी त्यांनी तूप त्याच्यामध्ये टाकलं होतं आणि त्यातून दम असे त्यांचं म्हणणं आहे, मी त्याबद्दल काही बोलणार नाही आहे. दुसरी गोष्ट इकडे आहे सावजीचा रस्सा इकडे. आणि सर्वप्रथम सावजी बिर्याणीची खासियत अशी की त्यामध्ये लिंबू पिळावा लागतो, लिंबू पिळल्याशिवाय सावजी बिर्याणीला मजा येत नाही. हे काय आता लिंबू पिळलेला आहे, गरमागरम लिंबू. सोबत तुम्ही पाहू शकता इकडे त्यांनी मस्त असं मुळा दिलेला आहे, मुळा दिलेला आहे, त्यानंतर गाजर दिलेला आहे, कांदा दिलेला आहे. आता सावजी बिर्याणी कशी खातात हे तुम्ही कमेंट करून सांगा, कारण सावजी बिर्याणी मी याच्या अगोदर खाल्ली नाही आहे. रस्सा त्यात टाकतात की शेजवानसारखा. आपण ट्राय करूया मंडळी, पाहूया. इकडे आता तुम्ही पाहू शकता मोठे मोठे पीस आहेत आणि सिम्पल, अगदी सिम्पल अशी मेथड बिर्याणी बनवण्याची. पीसने सुरुवात करूया. तिकडे बघा, ते लहान मुलगी बघते आपल्याकडे, तिला पण आवडलेली दिसते सावजी बिर्याणी.
गरम आहे का?
गरम तर आहेच, शेवटी सावजी आहे. ट्राय करूया. बिर्याणी काहीच तिखट नाही आहे मंडळी, पण थोडंसं वेगळं आहे, लहान मुले पण खाऊ शकतात. आणि ती त्यांच्या आईला सांगते मुलगी, तिथे काहीतरी वेगळं चाललेलं आहे. मंडळी इकडे फूड ब्लॉग चाललेला आहे, ट्राय करूया.
आपण जे कुरड्या केल्यानंतर जे चिक राहतो त्यामध्ये आपण साखर टाकून खातो, सेम टू सेम तशीच चव आहे याची. तिखटपणा काहीच नाही आहे बिर्याणीमध्ये. असेल सावजीची स्पेशल. कांदा. तुम्हाला सावजी बिर्याणी कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सावजी बिर्याणी खाल्ली का कमेंट करून सांगा. आणि ह्याच्यामध्ये काय ॲड करायला पाहिजे किंवा काय काय तुमचं मत याबद्दल सांगा आणि व्हिडिओ शेअर करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो tata, bye bye, take care, see you.